महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे विविध ठिकाणी अतिशय उत्साहात कार्यक्रम पार पडले. मात्र अंबाजोगाईत भीमनगर या भागातील नागरिकांनी घेतलेली एक अभिनव शपथ सध्या चर्चेची बनली आहे. भीमनगर येथे जयंती कार्यक्रमातच एक सामाजिक भान देणारी आगळीवेगळी शपथ सर्व समाज बांधवांना देण्यात आली. विशेष म्हणजे पोलीस दलात कार्यरत असलेल्या ramesh sirsala यांनी दारुमुक्त जयंती, व्यसनमुक्ती व सुसंस्कृत समाज निर्माणाची सर्वांना शपथ दिली. तथागत गौतम बुद्ध व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या निव शिकवणुकीच्या मार्गावर चालून व्यसनमुक्त समाज निर्माण करू, सर्व सामाजिक सभ्यता पाळून आपले सण उत्सव आनंदाने साजरे करू, अशा प्रकारची शपथ शेकडो समाज बांधवांनी घेतली. भीमनगर जयंती उत्सव समितीच्या यावर्षीच्या जयंतीत याचा अतिशय चांगला परिणामही बघायला मिळाला. सर्व समाज बांधवांनी दृढनिश्चयाने ही शपथ घेतली. पोलीस दलातील ramesh sirsala या कर्मचाऱ्याने सामाजिक भान जपत एका वाटाड्याची भूमिका निभावली, याचा परिणामही दिसून आला. त्यामुळे या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त निघणाऱ्या मिरवणुकीमध्ये व सर्व सार्वजनिक कार्यक्रमामध्ये दारू पिणार नाही किंवा कुठलेही व्यसन करणार नाही. तसेच आपल्या भीमनगरची शर्मेने मान खाली होईल असे असभ्य वर्तन करणार नाही. जर मी तसे केले तर मला समाज कायदेशीर जी शिक्षा देईल मी ती मान्य करील आणि शिक्षेस पात्र राहील. मी बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद घेऊन सदरची जयंती आनंदाने पार पाडण्यास सक्षम राहील अशी सर्व समाजासमोर आणि तथागत गौतम बुद्ध व बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने अंतकरणातून शपथ घेत आहे. हे समस्त जनास जाहीर असावे. बोलो भीम भगवान की. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.